लीगचे सदस्य आपण पाहतोय, सल्लागार. मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या मान्यवरांसाठी ज्यांचं खूप मोठं योगदान या स्पर्धेकरिता लाभलं गेलंय. धन्यवाद साहेब, आपण जे असंच सहकार्य, असाच आशीर्वाद आमच्या या
मोहन्ड्याचापाडा इथे दरवर्षी अत्यंत चांगल्या प्रकारे क्रिकेट स्पर्धा होतात. पूर्ण पाडा एकत्र येतो. पूर्ण पाड्यातली तरुणाई, अगदी स्त्री पुरुष, लहान मुलं मुली हे सगळे एकत्र येऊन या क्रिकेट स्पर्धा एका उत्सवासारख्या साजऱ्या करतात आणि म्हणून समस्त वाडेकरांना तुमचा अभिमान आहे. खरं तर क्रिकेट स्पर्धांच्या माध्यमातून पूर्ण गाव एकत्र येतो, सगळी तरुणाई एकत्र येते आणि एकत्र आल्यानंतर प्रत्येकाला मदत करण्याची भावना ही आपल्यामध्ये निर्माण होते आणि त्यातूनच आपल्या गावाचा, आपल्या पाड्याचा विकास होतो. तुमच्या सगळ्या एकीला, म्हणजे खरं तर सगळी मुलं एकत्र आहेत, सगळी तरुणाई ही संघटित आहे. अशाच प्रकारचं संघटन जर गावागावामध्ये झालं आणि मुलं एकत्र आली तर नक्कीच गावातील प्रत्येक समस्येला वाचा फुटू शकते आणि त्याचबरोबर एकमेकांना संकट काळात सुखदुःखात मदत होऊ शकते. तुम्हाला मी अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. मी तुमचाच ग्रामस्थ आहे, तुमच्याच गावातला आहे आणि म्हणून तुमचा मला सार्थ अभिमान आहे. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
टाळ्यांच्या गजरामध्ये गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बंधुतेची शिकवण देणारे आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं देखील त्या ठिकाणी पूजन होत आहे. गणपती बाप्पा मोरया. आपण गणरायाला साकडं घालूयात की ही स्पर्धा अत्यंत खेलीमेलीच्या वातावरणामध्ये नोंद घ्यायचे. हे सर्व खेळाडू आपण पाहतोय ज्यांचं खूप मोठं योगदान लाभलं गेलंय. असं म्हणतात ना, एखाद्याचं येणं म्हणजे नुसतं येणं नंतर नसतं तर काळजात कोरलेलं आबालभर लेणं असतं. आणि क्रिकेटचा यष्ट्यांचं पूजन या ठिकाणी होत आहे मान्यवरांच्या शुभ हस्ते पाहायला मिळेल.
गावदेवी माते की.
खूप सुंदर स्पर्धा. यानंतर होणारी मॅच देखील तुमच्या भेटीला येईल. दोन्ही संघाने देखील तयार राहायचंय. ओके, क्रिकेट या खेळाचा आनंद घेताना खूप चांगला स्ट्रोक बनाम त्यांच्या विपक्षात खेळेल तो निश्चितच अनिया अँड स्पोर्ट्स लौकिक स्पोर्ट्स असा मुकाबला होईल, कारण आदरणीय शरदजी यशवंत पाटील साहेब हे शुभेच्छा देतात या खेळाडूंना मॅच करिता. अतिशय चांगली स्पर्धा आहे, आपण पाहत आहे. एक आदरणीय व्यक्तिमत्व आपण पाहतोय. मित्रांनो, कुठलाही समस्या असो, कुठलाही प्रॉब्लेम असो, कधीही फोन करा, आपल्या सेवेसाठी तत्पर असणारे हे व्यक्तिमत्व आपण पाहतोय शरदजी यशवंत पाटील साहेब. अतिशय चांगला स्पर्धा आणि त्या स्पर्धेकरिता त्यांची उपस्थिती आमच्या स्नेहपूर्वक विनंतीला मान देऊन या ठिकाणी ते उपस्थित झाले आणि खूप मोठं सहकार्य या स्पर्धेकरिता आपण पाहत आहे. भारत माता की.
बाकीचे खेळाडू आपण समोर यायचं. संस्था ज्येष्ठ पत्रकार मशाल न्यूजचे ज्यांच्या उपस्थितीमध्ये या गावातील मुलांना हे टी शर्ट या ठिकाणी वाटप केलं जात आहे. कारण आपण पाहतोय महिलांना देखील मग साड्या वाटप असतील आपल्या मोहन्ड्याच्या पाड्यातील महिलांना. एक भाऊ बहिणीचा उपक्रम आपण भाऊबीजच्या दिवशी देखील पाहत आहे. अनेक ठिकाणी ब्लँकेट वाटप असेल, असे अनेक उपक्रम ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी राबवले जात आहेत. ते आदरणीय शरदजी पाटील साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्या गरजू मुलांना टी शर्ट वाटप केलं जात आहे.
नंतर बदलून घ्या, ज्याचं बसेल नाही त्यांनी बदलून घ्या.